Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
खानापुरात आरशाने केला चोरट्याचा खेळ खल्लास. चोरीची घटना कशी झाली सीसीटीव्हीत कैद. कॅमेऱ्याची दिशा बदलली तरीही भिंग फुटलंच. पहा काय आहे हा नेमका चोरीचा प्रकार. 30 वर्ष खवय्यांच्या पसंतीस उतरलेलं स्वादिष्ट व चविष्ट तसेच स्वच्छतेत एक नंबर असणारं हॉटेल विशाल एक्झिक्युटिव्ह भिवघाट. व्हेज नॉनव्हेज जेवणाची उत्तम सोय, निसर्गरम्य परिसर, टेरेस गार्डन व कॉन्फरन्स हॉल, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, एसी डायनिंग हॉल, भव्य पार्किंग, वाढदिवस, मुंज, बारशे, पार्टी तसेच इतर कोणत्याही कार्यक्रमांसाठी प्रशस्त हॉल. तर मग आजच अवश्य भेट द्या हॉटेल विशाल एक्झिक्युटिव्ह, कराड विजापूर रोड, भिवघाट. तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे 100% BIS 916 hallmark jewellery showroom, HUID प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे. खानापूर येथे एका चोरट्याचा कारनामा सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाला. यावेळी एक अल्पवयीन मुलगा खानापूर येथील एका दुकानात चोरीच्या उद्देशानं फिरत होता. काही वेळ त्यानं टेहळणी केल्यानंतर त्याने एका दुकानात प्रवेश केला. यावेळी त्याने सर्वत्र पाहिलं असता त्याला एक सीसीटीव्ही दिसली. परत हा चोरटा इकडे तिकडे जाऊन आला आणि सीसीटीव्ही समोरील कॅमेऱ्याचं तोंड त्याने इतरत्र हलवलं. उद्देश चोरी करण्याचा होता, परंतु कॅमेऱ्यानेही आपलं काम करायचं सोडलं नाही. चोरट्याने जरी सीसीटीव्हीचा कॅमेरा फिरवला असला तरी सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये चोरीचं दृश्य कैद झालं. सीसीटीव्हीचे तोंड जरी चोरट्याने फिरवलं तरी त्याचं गैरकृत्य समोर असणाऱ्या एका आरशामध्ये दिसलं आणि सदर चोरीची घटना या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली. हा व्हिडिओ खानापूर परिसरात सोशल माध्यमातून व्हायरल झाला. या चोरट्याचं भिंग फुटलंय. बघूयात नेमकी काय आहे ही घटना. स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.